दहावीच्या पहिल्याच पेपरच्या दिवशी कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा. जळगाव जालन्यामध्ये पेपरफुटीच्या घटना. कॉपी बहादरांपुढे हायटेक यंत्रणा देखील सपशेल अपयशी. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणामध्ये मोठी अपडेट. सिद्दीकींच्या हत्येचं पाकिस्तान कनेक्शन समोर. मुख्य आरोपींपैकी एकाचा कथित व्हिडिओ व्हायरल. केंद्र सरकारचा बहुचर्चित रामकाल पथ प्रकल्प अडचणीमध्ये येण्याची शक्यता. परिसरातील काही वाड्यांचे प्रश्न प्रलंबित असल्यानं कायदेशीर अडचणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुण्यामध्ये कोरेगाव पार्कमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाच्या बैठकीचं आयोजन. विविध कार्यक्रमांनाही राहणार हजर. उपमुख्यमंत्री eknath shinde Nagpur आणि गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर. अनेक जण धनुष्यबाण हाती घेण्याची शक्यता. नागपूरमध्ये जोरदार बॅनरबाजी. दिल्लीत अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा गजर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संमेलनाध्यक्ष तारा भवाळकर यांच्या हस्ते उद्घाटन. sharad pawar, मोदी आणि फडणवीस एकाच व्यासपीठावर पाहायला मिळणार. एकनाथ शिंदेना धमकी देणारे दोघं ताब्यात. बुलढाण्यामधील दोघांकडून धमकीचे ईमेल. शिंदेंच्या गाडीला बॉम्बनं उडवून देण्याची दिली होती धमकी.